धना आप्पा काय चाललंय? बरं आहे चाललंय.
उमेदवाराचं औक्षण करा की. आज इथं सगळे जमा झालेलं आहेत. त्या निमित्तानं आज आपल्याला प्रचारासाठी आमदार अतुलजी भोसले साहेब उपस्थित आहेत. ते आपल्याला काय मार्गदर्शन करतीलच, पण आपण ह्या निवडणुकीसाठी का मतदान करायचं या दोन गोष्टीवर मी थोडक्यात तुम्हाला एक संदर्भ सांगणार आहे. आज पेक्षा आज भारत सरकार, मोदी सरकारनं जे आपल्याला योजना दिलेल्या आहेत किंवा महाराष्ट्र राज्य सरकारनं जे योजना दिलेल्या आहेत त्या माध्यमातून प्रत्येक रोज दररोज आपण बघतो, आपण योजनेचा या लाभ घेतोय. त्या योजनेमध्ये आपल्याला असणारे सर्व रस्ते ग्रामीण झाले की सगळ्यांनी पहिल्यांदा मान्य करायला पाहिजे, कारण याच्यापूर्वी आपण कोणावर टीका टिप्पणी किंवा
करावं ही मी आपणास विनंती करतो, पण माझ्याबरोबर या विभागाचे आमदार मान्य अतुल बाबांची पाठराखण करावी. बाबांच्याच आशीर्वादानं मला इथं मताधिक्य मतं चांगली मिळतील आणि ती मतं मला मिळली म्हणजे ते बाबांच्या कामाची पोच पावते याचा असा अर्थ होतो. मी आपणास विनंती करतो, तुम्ही सर्वजण, मी जर आपण बाबांचं भाषण ऐकायसाठी आलेलो आहे, मी उमेदवार म्हणून आपणास विनंती करतो, हात जोडून विनंती करतो की तुम्ही तीन नंबरला माझं चिन्ह आहे कमळ आणि पंचायत समितीच्या गणाच्या उमेदवार त्यांचंही तीन नंबरला नाव आहे, त्यांचंही चिन्ह आहे कमळ. या कमळाच्या पुढील बटन दाबून आम्हाला विजयी करावं एवढी आपणास विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुंकून आपण पिलं. जराशी जरी चूक निवडणुकीदरम्यान झाली की त्याचा खूप मोठा विपरीत परिणाम हा निवडणुकीमध्ये होत असतो. इतर वेळेला ज्या गोष्टीला अजिबात महत्त्व नसतं त्याला निवडणुकीत तेवढं जास्तीचं महत्त्व असतं आणि लोक या गोष्टी लक्षात ठेवतात. मग निवडणुकीच्या निमित्तानं आपणच थोडं सावध राहण्याच्या बाबतीमधली भूमिका सगळ्यांनी घेणं अत्यंत गरजेचं आहे. आज मला इथं गोवाऱ्यात येताना एका गोष्टीचा आनंद होतोय की गोवाऱ्याशी सातत्यानं कृष्णा सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून आमचा संपर्क आणि संबंध राहिलेला आहे. पण गोवारे गावामध्ये काम करण्याची मोठ्या प्रमाणावर संधी मी आमदार झाल्यानंतर मला मिळाली, कारण कारखान्याच्या माध्यमातून संपर्क आणि संबंध ऊसाच्या बाबतीमध्येच यायचा आणि आज विधानसभेचा सदस्य झाल्यावर मोठी संधी गोवाऱ्यामध्ये काम करायची मला मिळाली. मी फक्त आपल्यासमोर सांगू इच्छितो, मागच्या दोन अडीच वर्षामध्ये म्हणजे आमदार व्हायच्या एक वर्षापूर्वी आणि आमदार झाल्यानंतर आपल्या गावासाठी मी काय करू शकलो हे मला फक्त आपल्यासमोर मांडायचंय. ओगलेवाडी बाबरमाची ते गोवारे रस्ता ग्रामीण मार्ग एकशे पंचवीस त्याला डिसेंबर दोन हजार तेवीसच्या पुरवणी अर्थसंकल्पामध्ये आपण एक कोटी वीस लाख रुपयाचा निधी हा उपलब्ध करून दिला आणि ते काम देखील पूर्ण झालेलं आहे. त्याचबरोबर गाव अंतर्गत सिमेंट रस्ते पेवर ब्लॉक बसवण्यासाठी आपण मनरेगामधून दहा लाख रुपये मागितले, रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून ते आपण दिले. ग्रामपंचायत कार्यालयाचं विस्तारीकरण व सुशोभीकरणासाठी पैसे मागितले, ते खासदार फंडातून दहा लाख रुपये दिले. ग्रामपंचायत कार्यालय कार्यालयाच्या वरती सभागृह बांधण्यासाठी पैसे मागितले. आमदार फंडाची तशी पाटी आपल्याला गावात प्रत्येक असावी असं माझंच मत होतं, त्यामुळे त्याला आपण सात लाख रुपये दिले. त्याबरोबर बौद्ध वस्तीमधील लक्ष्मी मंदिरास कट्टा बांधण्यासाठी आपण पैसे मागितले, तिथं दोन लाख रुपयाचा निधी आमदार फंडामधनं दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेच्या माध्यमातून मागासवर्गीय वस्तीमध्ये सोलर हायमास बसवण्यासाठी पस्तीस लाख रुपये मंजूर आहेत. पण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी मध्यंतरीच्या काळामध्ये या विभागाचे पैसे डायव्हर्ट केलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये त्यासाठी तरतूद होईल. तरतूद झाली की हे काम मंजूर आहे, हे हायमासचं काम भविष्य काळामध्ये पूर्ण होईल. मातोश्री पानंद रस्ता दुरुस्ती योजनेतनं चार पानंदी आपण पूर्ण केल्यात, सहा सहा पानंदी आपण म्हणजे पानंदी मंजूर आहेत. काही ठिकाणी काम चालू आहे, काही ठिकाणी काम चालू आपलं होणार आहे. गोवारे ते सैदापूर रस्ता ग्रामीण मार्ग तीनशे तेहतीस भाग हनुमान नगर ते गोवारे गाव पुलापर्यंत याच्यासाठी जिल्हा वार्षिक योजनेमधून पंच्याऐंशी लाख रुपये मंजूर झालेले आहेत. त्याचं काम देखील येणाऱ्या काळामध्ये आता आपलं चालू होईल आणि चकाचक रस्ता जो आपल्याला अनेक दिवसापासून हनुमान नगर ते गोवाऱ्यापर्यंतचा रस्ता आपल्याला अपेक्षित होता, त्या रस्त्याचं देखील काम पूर्ण होऊ शकेल. जिल्हा वार्षिक योजनेमधून गजानन हाऊसिंग सोसायटीमधलं गणेश मंदिराच्या आवारात डीपी डीपी शिफ्ट करण्यासाठी जयंत काकांनी काम मागितलं होतं मागे, ते देखील आपण पैसे त्यांच्या सांगण्यावरनं दिलेले आहेत. त्याबरोबर लक्ष्मी कॉलनी एकता गणेश मंडळ चौक ते विश्वास पवार यांच्या घरापर्यंत रस्त्याची सुधारणा करण्यासाठी जिल्हा वार्षिक योजनेतनं सात लाख, अंगणवाडी क्रमांक छत्तीसच्या दुरुस्तीसाठी एक लाख असे चार कोटी सहा लाख रुपयाचा निधी हा आपण गोवाऱ्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. माझी आपल्याला विनंती आहे की खऱ्या अर्थानं आज आपण मला संधी दिल्यानंतर ही सगळी कामं आपण करू शकलो. आज केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, राज्यामध्ये आपलं सरकार आहे, मी तुमचा हक्काचा लोकप्रतिनिधी आहे. जिल्हा परिषदेचे आणि पंचायत समितीचे उमेदवार हे भारतीय जनता पक्षाचे निवडून दिले तर राहिलेली कामं देखील आपण मोठ्या प्रमाणावर आपल्या गावामध्ये करू शकू, त्याला चालना मिळेल. याच्यासाठीची विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर आलेलो आहे. आपल्या गावामध्ये कॅनलच्या पासून येणाऱ्या रस्त्याच्या बाबतीमध्ये देखील मला वाटतं मागच्या काळामध्ये आपण मागणी केली होती. कॅनलच्या बाजूच्या रस्त्यासाठी जलसंपदा विभागाने नाना तिथं परवानगी देणं आवश्यक आहे.
आपण जलसंपदा विभागाकडनं परवानगी देखील मागितलेली आहे. ती परवानगी मिळाल्यानंतर कॅनलच्या बाजूनी जो रस्ता येतोय आपल्या गावापर्यंत त्या देखील रंजित रस्त्यावर आपण पैसे येणाऱ्या काळामध्ये उपलब्ध करू. मुळात आपल्याला कॅनलची दुरुस्ती व्हावी याच्यासाठी सुद्धा विनंती मागच्या कालावधीमध्ये मला आठवतं आपण केलेली आहे. मी निश्चित अर्थसंकल्पाच्या निमित्तानं जलसंपदा विभागाबरोबर पाठपुरावा करून कॅनलच्या बाजूची सुरक्षितता, कॅनलच्या बाजूचे रस्ते आणि कॅनलच्या दुरुस्तीच्या बाबतीमधले गोष्टी या देखील अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या निमित्तानं जलसंपदा विभागाचे मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या समोर हा देखील विषय गावच्या वतीनं ठेवण्याचा प्रयत्न करीन. आणखीन आपल्याला जो काही निधी गावाला लागणार आहे तो आपण माझ्यासमोर मांडा. जिथं जिथं पैसे लागतील तिथं तिथं पैसे देण्याच्या बाबतीमधली भूमिका ही भारतीय जनता पार्टीची आहे. आणि निश्चित स्वरूपी कराडच्या जवळचं एक उपनगर म्हणून ज्या पद्धतीनं सैदापूरकडे पाहिलं जातं, आता आपलं सुद्धा सैदापूरला लगतच गाव आहे आणि त्यामुळे भविष्य काळामध्ये रोड कनेक्टिव्हिटी आपल्या गोवाऱ्याची आणखीन चांगली करून सैदापूरमध्ये ज्या वेळेला जागेच्या अभावामुळं लोकवस्ती वाढायला अडचण निर्माण होईल त्यावेळेला सैदापूरच्या जवळची जी गाव आहे तिथं लोकवस्ती हळूहळू शिफ्ट होताना देखील आपल्याला दिसेल. सैदापूरमध्ये आपल्याला माहित आहे की लोकसंख्येपेक्षा तिप्पट चौपट फ्लोटिंग पॉप्युलेशन आहे. लोकसंख्या वीस हजार असेल तर फ्लोटिंग पॉप्युलेशन चाळीस पन्नास हजार आहे, कारण तेवढे विद्यार्थी विविध शिक्षण संस्थांमध्ये तिथं येत असतात. त्यामुळे रस्त्याच्या बाबतीमध्ये देखील आपल्याला काय करता येत आहे, ट्रॅफिक मॅनेजमेंटच्या बाबतीमध्ये आपल्याला काय नवीन उपाययोजना करता येतात का, याचं खरं तर सरपंच महोदय आपण नाना सगळ्यांनी बसून एकत्रितरित्या गाव स्वरूपी नियोजन करणं गरजेचं आहे, जेणेकरून एक अद्ययावत नगरी म्हणून येणाऱ्या काळामध्ये सैदापूरकडे आम्हाला निश्चित स्वरूपी पाहायचं आहे. आजपर्यंत आपण जी काही विकास कामं केली ती चांगलीच आहेत, त्याच्याबरोबर नवीन विकास कामं जी गावाला लागणार आहे त्याला जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देण्याच्या बाबतीमध्ये आम्ही निश्चित स्वरूपी कटिबद्ध राहू. माझं स्वप्न आहे की सैदापूर हे इतकं मोठं आता झालेलं आहे की आपण सगळ्यांनी नेते मंडळींनी एकत्रित बसून नगरपंचायत करण्याच्या बाबतीमधला प्रस्ताव हा भविष्य काळामध्ये देण्याच्या बाबतीमधला विचार हा गावाला विश्वासात घेऊन देणं आवश्यक आहे. शेवटी ग्रामपंचायत असली तरी लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला कामच करायचं आहे, पण उद्या नगरपंचायत झाली तर आणखीन मोठी चालना तिथं विकासाला तुम्हाला देता येईल. त्यामुळं भविष्य काळामध्ये जो ट्रॅक आहे आपला तो त्या दृष्टीने असणं हा अत्यंत गरजेचं आहे असं देखील मला वाटतं. आपल्या गावामध्ये सरपंच आपल्या द्वारी हो हा जो उपक्रम तुम्ही राबवलेला आहे त्या सरपंच आपल्या दारी उपक्रमाच्या माध्यमातून अनेक लोकांचे प्रश्न हे आपल्यापर्यंत येतात. साधे साधे छोटे छोटे प्रश्न असतात, काही लेआउटच्या बद्दलच्या अडचणी असतात, पाण्याच्या गटरच्या अडचणी असतात, या देखील आपल्यापर्यंत येतात. या उपक्रमामधनं आपला आउटरीच चांगला राहतो आणि त्या सुद्धा गोष्टीचा फायदा हा निश्चित भविष्य काळामध्ये त्या शहराचं व्यवस्थापन करत असताना आपल्याला होईल. आज राज्य सरकारच्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणावर पैसे आपल्या गावाला उपलब्ध.